श्रद्धांजली वाहतो आणि आपल्या या भारत देशाचं कणखर नेतृत्व, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी या ज्या आमच्या भगिनींचं कुंकू या आतंकवाद्यांनी पुसलं, त्याला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर हे राबवलं आणि पाकिस्तानमधले असलेल्या सर्व अतिरेक्या तळ्यांवर हल्ला केला आणि या आमच्या भगिनींना, या देशातील सर्व जनतेला न्याय मिळवून दिला. आणि त्यानंतर जेव्हा हे सर्व चालू असताना आपण भारताने, आपल्या देशाने स्पष्ट केलं की आम्ही फक्त अतिरेकी तळच उद्ध्वस्त केलेले आहेत, आम्ही कुठल्याही जनतेला मारण्याचा प्रयत्न आमच्याकडनं झाला नाही. परंतु हा नपुंसक पाकिस्तान हा यांनी आपल्या जे जनते आहे, आपला नागरी वस्ती असलेल्या ठिकाणी हल्ला केला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या तिन्ही सशस्त्र दलांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं, जोरदार हमला केला. आणि त्यातून आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी सांगितलं की पाकिस्ताननी विनंती केली की हे युद्ध थांबवा. बांधवांनो, मला सांगायचंय, आपल्या देशाचं नेतृत्व अशा कणखर व्यक्तीच्या हातामध्ये आहे की ज्यांनी आपल्या देशाकडे जो डोळा वर करून बघेल त्या व्यक्तीला, त्या देशाला चिरडून टाकल्याशिवाय आपले मोदी साहेब शांत बसणार नाही. ही 56 इंचाची छाती त्यांनी दाखवून दिले की मी देशासाठी, देशाच्या जनतेसाठी काहीही करू शकतो. आणि अशा यातून सर्व इतर देशांच्या मध्यस्थीने पाकिस्तानच्या विनंतीवरून भारत देशानं सीज फायर केलं. परंतु हे करत असताना आपल्या देशाचे पंतप्रधान